सोशल मीडिया सेन्सेशन आणि Lavani Dancer Gautami Patil पुन्हा चर्चेत आली आहे. तिचा एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून चाहत्यांमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे की ती Sai Tamhankar आणि Alka Kubal यांच्यासोबत काम करणार आहे का? व्हिडिओमध्ये गौतमी एअरपोर्टवर Alka Kubal यांच्यासोबत संवाद साधताना दिसत आहे. त्याचबरोबर Sai Tamhankar, Sanjay Khapre व Shiv Thakare देखील या व्हिडिओमध्ये झळकत आहेत. या व्हिडिओत काहीही संवाद ऐकायला मिळत नाही, मात्र नेटकरी वेगवेगळे तर्क लावत आहेत. गौतमीने हा व्हिडिओ स्वतःच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. तिने कॅप्शनमध्ये लिहिले आहे की, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. यावर चाहते जोरदार कमेंट्स करत आहेत आणि व्हिडिओला लाईक्सचा पाऊस पडत आहे. गौतमीने याआधी लिंबू फिरवलं या गाण्यात आयटम साँग केले आहे, ज्याला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. आता चाहत्यांना तिच्या आगामी प्रोजेक्टबद्दल उत्सुकता आहे. ती खरोखर Sai Tamhankar आणि Alka कुबलसोबत काम करणार आहे का, याचा गौतमीने कधी खुलासा करतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.